पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी एकवीस जानेवारी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल. तर पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी बावीस जानेवारी दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. या प्रकरणात पौष महिन्याची Kalashtami एकवीस जानेवारी रोजी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार वर्षाच्या पहिल्या मासिक कालाष्टमीच्या दिवशी द्विपुष्कर योग तयार होत आहे. या शुभ दिवशी द्विपुष्कर योग सकाळी सात वाजून चौदा मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत राहील. यासोबतच अभिजित मुहूर्त बारा वाजून अकरा मिनिटे ते बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. यानंतर अमृतकाल दुपारी चार वाजून तेवीस मिनिटे ते सहा वाजून अकरा मिनिटांपर्यंत चालेल. त्याचवेळी विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एकोणीस मिनिटे ते तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे. मंडळी, Kalashtami व्रताचे विशेष महत्त्व आहे. हा दर महिन्याला कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. या पवित्र दिवशी भगवान भैरवाचे भक्त त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी उपवास करतात आणि विशेष पूजा केली जाते. Kalashtami ही भगवान शंकराची उग्ररूप असलेल्या भैरव बाबांच्या पूजेला समर्पित आहे आणि असे म्हणतात की हे व्रत पाळल्याने जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होते, तसेच सर्व संकटांचा नाश होतो. मंडळी, भैरव बाबा हे हिंदू धर्मातील भगवान शिवाचे उग्र रूप आहे. त्याला तांत्रिक शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. तो भक्तांचा रक्षक आणि दुःख दूर करणाराही आहे. Kalbhairav हा काळ आणि मृत्यूचा देव मानला जातो, तर बटुक भैरव हे बालकाच्या रूपात चित्रित केले आहे आणि तोच भक्तांना आशीर्वाद देतो. ग्रामभैरव हा गावाचा रक्षक मानला जातो आणि गावाच्या वेशीवर बसवला जातो. भैरव बाबांची पूजा सहसा रात्री केली जाते. त्यांच्या उपासनेत तंत्र साधना आणि यज्ञ यांचा समावेश होतो. भैरव बाबांना प्रसाद म्हणून मांस, मद्य आणि धान्य अर्पण केले जाते. आता अशा परिस्थितीत जर तुम्ही Kalbhairav बाबांची पूजा करत असाल तर त्यांच्या पूजेसाठी साहित्य आणि पद्धती काय आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. मंडळी, मंदिरात जाऊनच काळभैरवांची पूजा करणे योग्य मानले जाते, कारण त्यांची घरी पूजा करणे शुभ मानले जात नाही. काळे तीळ, मोहरीचे तेल, फळे आणि मिठाई, पंचामृत, अगरबत्ती, दिवे आणि काळा कापड, चंदन, कुमकुम यांनी काळभैरवांची पूजा केली जाते. Kalbhairav बाबांची पूजा हा एक शक्तिशाली आणि पवित्र विधी आहे. असे मानले जाते की त्याची पूजा केल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. पूजा सुरू करण्यापूर्वी स्नान करून शरीर शुद्ध करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. Kalbhairav मूर्तीला गंगाजलाने स्नान घालावे आणि नंतर अगरबत्ती घालावी. मूर्तीवर फुले, बेलपत्र, धतुरा, काळे तीळ, मोहरीचे तेल इत्यादी अर्पण करा. मूर्तीला गंगाजलाने अभिषेक करावा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. Kalbhairav मंत्रांचा जप करावा. ओम कालभैरवाय नमः, ओम ह्रीं श्रीं क्लीं कालभैरवाय नमः.
Kalbhairav अष्टकाचेही पठण करावे. Kalbhairav बाबांना काळे तीळ, उडीद डाळ, मोहरीचे तेल, मद्य वगैरे अर्पण केले जाते. Kalbhairav बाबांची आरती करावी. Kalbhairav हा रात्रीचा देव मानला जातो, म्हणून रात्री त्यांची पूजा करणे अधिक फलदायी मानले जाते. Kalbhairav बाबा हे भगवान शिवाचे उग्र रूप आहेत. त्याला काळ आणि मृत्यूचा देव देखील मानला जातो. Kalbhairav हा संकटांचा रक्षणकर्ता मानला जातो. त्याची पूजा केल्याने जीवनातील संकटांपासून मुक्ती मिळते. काळभैरवाची उपासना नकारात्मक ऊर्जा आणि वाईट नजरेपासून संरक्षण करते. त्याची उपासना केल्याने व्यक्तीमध्ये आत्मविश्वास आणि धैर्य वाढते. Kalbhairav हा शत्रूपासून रक्षण करणारा देव मानला जातो. व्यवसाय आणि इतर कामात यश मिळवण्यासाठी त्याची पूजा केली जाते. ग्रहांच्या दोषांचा प्रभाव कमी करण्यासाठी काळभैरवाची पूजा केली जाते. मंडळी, पौराणिक मान्यतेनुसार Kalbhairav हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. या दिवशी माँ दुर्गेची पूजा करण्याचाही नियम आहे. हिंदू कॅलेंडरनुसार Kalashtami ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकरांचे रुद्ररूप असलेल्या काळभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. काळभैरवाला काशीचा कोतवालही असे म्हणतात. पुराणानुसार अंधकासूर या राक्षसाने एकदा आपली क्षमता विसरून अहंकाराने भगवान शिवावर हल्ला केला. त्याला मारण्यासाठी शिवाच्या रक्तातून भैरवांचा जन्म झाला. Kalbhairav हे शिवाचेच रूप आहे, म्हणूनच शिवपूजेपूर्वी भैरवाची पूजा करण्याची पद्धत सांगितली आहे. त्याची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. महादेवाचे रुद्ररूप Kalbhairav हे तंत्राचे देवता मानले गेले आहेत. म्हणूनच तंत्रमंत्राची साधना सुरळीत होण्यासाठी प्रथम काळभैरवाची पूजा केली जाते. Kalbhairav भक्तांचे शत्रू आणि संकटांपासून रक्षण करतात. सर्व शक्तिपीठांमध्ये निश्चितपणे भैरवाची जागृत मंदिरे आहेत. मंडळी, कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवाला मोहरीचे तेल अर्पण करणं फायदेशीर ठरतं. मान्यतेनुसार काळभैरवाला मोहरीचे तेल अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होण्यास मदत होते आणि त्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळते. तुमच्या आयुष्यातील शत्रूंचा नाश करण्यासाठी काळभैरवाला मोहरीचे तेल अर्पण केले जाते. काळभैरवाला मोहरीचे तेल अर्पण केल्यामुळे त्यांच्या शत्रूंवर मात करण्यास मदत होते. मोहरीचे तेल तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते. त्यामुळे Kalbhairav बाबांना मोहरीचे तेल अर्पण करावे. काळ्या तिळामध्ये नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत होते. काळ्या तिळामुळे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास मदत होते. मान्यतेनुसार काळे तीळ काळभैरवाला अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी मिळण्यास मदत होईल. काळभैरवाला काळे तीळ अर्पण केल्यामुळे तुमच्यावरील काळसर्प दोष दूर होण्यास मदत होते. काळसर्प दोषामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागतं असे मानले जाते. काळभैरवाला काळे तीळ अर्पण केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे कमी होण्यास मदत होते.
काळभैरवाला जाईचे फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवाला जाईचे फूल अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्यास मदत होते. जर तुमच्या घरातील सदस्यांमध्ये भरपूर प्रमाणात मतभेद असतील तर कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवाला काळी उडदाची डाळ अर्पण करा. यामुळे तुमचे भाग्य चमकते आणि तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला यश मिळण्यास मदत होते. त्यासोबतच काळभैरवाला काळ्या उडदाची डाळ अर्पण केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती मिळण्यास मदत होते. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. काळभैरवाला काळ्या उडदाची डाळ अर्पण करताना काळभैरवांच्या मंत्रांचा जप अवश्य करावा.